नमस्कार, happy and healthy life at home आपल्या चॅनलवरती मी डॉक्टर anagha kulkarni. यावर हेल्थ टिप्स असतात, मोटिवेशनल टिप्स असतात, तसंच ब्युटी टिप्ससुद्धा असतात. हे तुम्हाला आता माहीत झालेलंच आहे. वयोमानानुसार भुवया वगैरे सगळ्या विरळ आणि पातळ झालेल्या आहेत, त्यामुळे हे सगळे करावेच लागते. थोडं थोडं का होईना हे सगळं करावं लागतं. आणि अलीकडं तुम्हाला सांगते, ते कुंभमेळ्यातली ती मोनालिसा बघितली आणि तेव्हापासून हे असं डोळे काढायला लागली मी. आणि बरं वाटतंय हो, गार वाटतंय डोळ्याला. <laughs> काय कोणाकडनं काय शिकायचं तर काय शिकायचं. एक एवढंसं फूल घालू आपण, छान दिसतं. एवढंसं फूल घातलं की असं मस्त दिसतं. तर चला, ही एक अगदी दोनशे रुपयाची साधी sari, silk, pure silk, pure silk. तर आता आधी बघा सुंदर, एकदा मी एक चक्कर मारून घेते अशी, हां, आणि मग आपण गप्पा मारूया. गप्पा फार छान छान मारणार आहोत. हे ब्लाऊज उतरत होतं इथून, म्हणून मग मीच घरामध्ये असं लावलंय ना इथे, हां, हे अशी नॉट लावलेली आहे. नॉट बांधण्यापेक्षा ही अशी लावलेली मला बरी पडते, तर त्यामुळे हे इकडून आढं उतरत नाही. नाहीतर आढं उतरताय आढं उतरताय म्हणून आपण तक्रार करत राहतो. साधा सोपा उपाय आहे. आज पण एक दोन ब्लाऊजला मी हा प्रकार करणार आहे. नुसती साधी एक नॉट विकत मिळते ती तीन रुपये मीटर वगैरे, तर लावून टाकायची कापून, दोन्हीकडनं बांधून टाकायची, त्यामुळे ब्लाऊज एकदम मस्त बसतात. ओके, हे बघा. आणि ते फुल पण किती छान दिसतंय बघा. छोटंसंच आपण काहीतरी करत असतो आणि किती मस्त दिसतंय. आणि ह्या बांगड्या दिसतायत का छान, अगदी ह्याला मॅचिंग केलेले आहेत बांगड्या, बघितला का? माझ्याकडे पन्नास एक सेट असतील बांगड्यांचे, काही इलाज नाही बघा. हे बघा किती छान अगदी परफेक्ट मॅचिंग जमलेलं आहे. हे काय ह्याच्यावरचं नाही, या सेटवरचं. हा सेट नवीन घेतलाय बरं का. आता ह्याला म्हणायचं पट्टी मंगळसूत्र. तर आजकाल <clears throat> सगळीकडे हे मंगळसूत्र अगदी ट्रेंडिंग आहे. पाचशे साडेपाचशे रुपयेमध्येच मिळतं कानातलं, आणि हे असं मी घेतलेलं आहे. आता हे घातल्यावर मला इतकं छान वाटलं की बसून आधी दोन आणि जास्त मग दोन आता मी ऑर्डर केली मैत्रिणीकडे आणि आल्यावरती ती दाखवीनच. तर हे असं हे पट्टी मंगळसूत्र घसघशीत एक मस्तपैकी कार्यक्रमाला कुठलेही घालून जा, बाकीचं काही घालायची गरजच नाही. आणि तुमचंच मंगळसूत्र उठून दिसणार, बाकी सोनंवाले बसणार, असं सांभाळत सांभाळत तुम्ही बिनधास्त.
मस्त मस्त. आणि हे कानातले ह्याच्याबरोबरच आलेत बरं का, हे बघा मॅचिंग आहेत ना छान, इतके मस्त कानातले येतात ना, काय सांगायचं. तर आज हे असा एकूण आपला लुक आहे. तुम्ही पण सगळ्यांनी छान छान राहायचं आहे, मस्त मस्त राहायचं आहे. विटकं चटकं फाटकं असलं काही घालायचं नाही आहे. आता तुम्हाला सांगते, या कुंभमेळ्याच्यामुळं का नाही त्या ॲस्ट्रॉलॉजरचे एक व्हिडिओ एवढे यायला लागलेत, एवढे यायला लागलेत. मग छान असतं, चांगलं असतं काय काय तरी त्याच्यात ऐकण्यासारखं. म्हणजे बऱ्याच साऱ्या आपल्या अंधश्रद्धा असतात ना, त्या तर मोडून निघतात असं मला वाटतं. ज्यांच्या वाढत असतील त्यांच्या वाढत असतील. तर त्याच्यात त्यांनी सांगितलेलं आहे की खूप छान घरातल्या स्त्रियांनी राहिलं पाहिजे, मस्त राहिलं पाहिजे. दोन्ही बाजूनी सांगतात ना त्या सगळ्याजणी की त्यामुळे तुमचा घरामध्ये सन्मान तर राहतोच, घ तुम्हाला स्वतःला आनंदी आणि फ्रेश वाटतं, तसंच तुमच्या घरातल्या वाईब्स ज्या आहेत म्हणजे सकारात्मक ऊर्जा तुमच्या घरातली वाढते. तर हे जेव्हा त्या सांगत होत्या तेव्हा मला एक प्रसंग आठवला. तीस पस्तीस वर्षापूर्वी आमच्या आम्ही अजून इकडे नवीनच राहायला आलो होतो. त्यावेळेला आमच्या घरासमोर एक नऊवारी साडी नेसून मावशी यायच्या गटर काढायला आणि रस्ता झाडायला. तर त्या नेहमी रोजच्या रोज असं क फूल असायचं, नऊवारी साडी असायची, हातात बांगड्या, गळ्यातलं असं इतकं सुंदर यायच्या त्या, आणि नेहमी नवीन कोरी साडी असायची. मी एके दिवशी त्यांच्याशी असंच बोलता बोलता म्हटलं, मावशी गटर काढायची असते, पुन्हा रस्ता झाडायचा असतो, तर साडी घाण होते ना, मग तुम्ही रोज अशी नवीन कशी काय ना साडी नेसून येता? तर त्यांनी काय उत्तर दिलं मी तुम्हाला सांगते. त्या म्हणल्या, ताई तुम्ही कशा डॉक्टर आहात आणि तुम्ही दवाखान्यात जाता तेव्हा छानच जाता ना, तसं हे आमचं काम आहे म्हणल्या. पगारही भरपूर असतात त्यांना, पण हे आमचं काम आहे म्हणल्या, आणि आम्ही कामावरती येतो आणि कामावरती नेहमी छानच जायचं असतं. इतकं सुंदर उत्तर दिलं. माझ्या आयुष्यभर ते माझ्या असं फिट राहिलेलं आहे की काम कुठलंही असू दे, मस्तच यायचं आणि छानच यायचं. त्या म्हणायच्या घरी गेल्यावरती आम्ही साडी धुवून टाकतो, एकदा नेसलेली साडी परत धुता घालता येत नाही आम्हाला, पण तरीसुद्धा त्या म्हणल्या माझी सून मला इस्त्री करून परत साडी ठेवते माझी, मी इस्त्रीच्याच साड्या वापरते. नऊवारी साडी वापरणाऱ्या मावशी होत्या त्या. अजूनही डोळ्यासमोर येतो त्यांचा असा मस्त, खरंच की स्वच्छता लक्ष्मी म्हणायला पाहिजे त्यांना. तर म्हणून मी तुम्हाला म्हणत असते नेहमी घरात जरी असल्या तरी छान राहत जा. काय करायच्यात अहो, ह्या दोनशे दोनशे रुपयाच्या साड्या आहेत, दोनशे रुपयाच्या साड्या. मी मागच्या वेळेला जवळजवळ आठ रंग आठ साड्या घेतल्या होत्या, आठ रंग नाही आठ साड्या घेतल्या होत्या. आणि जवळजवळ एक आणखीन एक मरून कलरची साडी मी माझ्याकडे ठेवलेली आहे. बाकी सगळ्या साड्या माझ्या दिल्या गेल्या. देवीला नेसवताना सुद्धा मी ह्या साड्या नेसवल्या होत्या. मग तुम्ही म्हणाल सिल्कच नेसवायचे असतात असं म्हणणारे म्हणतील, आमच्याकडे असं काही नसतं.
मनाने भाव तिथे देव असं आहे बरं का. तर मी ह्या ज्या साड्या होत्या त्या मागच्या वेळेला पौषामध्येच पौषमध्येच आपण देवीला जातो ना, पुन्हा चैत्रात पण जातो देवीला ओट्या भरायला, तर मी अशा साड्या भरल्या होत्या आणि प्रत्येक साडी देवीला नेसवली गेली होती. आणि मला त्या त्या पुजारी त्यांनी मला फोटो पाठवले होते, मॅडम तुमची साडी नेसवली, मॅडम तुमची साडी नेसवली. इतकं छान वाटलं ना, म्हणजे पैशावर काही नसतं बरं का. तर ही साडी तुम्ही बघितलीच, पदरही त्याचा किती छान आहे तुम्ही बघितला. आणि एक तुमच्याशी बोलणार आहे, थांबा हां. सर्वच गोष्टी समोर ठेवून घ्यायचं असतं पण लक्षातच नसतं. तर हे ह्याचं सुताड ब्लाऊज पीस, हे बघा, हे ब्लाऊज कसं शिवून घ्यायचं शिवून घेणाऱ्यांनी, आणि सगळ्या साड्यांचे सुंदर सुंदर साड्यांचेही असे सुताड ब्लाऊज पीस आहेत. हे ब्लाऊज पीस सुद्धा म्हणता येत नाही, ह्याला अस्तर सुद्धा म्हणता येत नाही. हे जर का अस्तर शिव लावून चांगला ब्लाऊज शिवला तर हे असं, हे बघा, उकडेल एकतर आणि फाटून जाईल, त्यामुळं अस्तराला सुद्धा वापरता येणार नाही असा ह्याला ब्लाऊज पीस दिला. आणि सगळ्याच साड्यांना फक्त ह्याचा हा जो थोडासा त्यांनी काठ दिलेला आहे, तर इथे त्यांनी तो कट केलेला असतो काठ, तर मी हा आता हा काठ असा लावावा म्हणते, इथपर्यंत येईल म्हणजे तो काठ आणि छान पण दिसेल. तर हा काठ लावणार आहे. आणि ह्याचा काहीच उपयोग नाही, काहीच उपयोग नाही, कशासाठी देतात मला माहीत नाही, पण अतिशय बाद ब्लाऊज पीस हल्ली सगळीकडे द्यायला लागलेले आहेत. तर ठीक आहे, हा एक हेही तुम्हाला सांगायचं होतं की हल्ली ब्लाऊज पीस खूप खराब खराब यायला लागलेले आहेत. तर हा त्यातला ब्लाऊज पीस. आणि तुम्हाला मी म्हटलं होतं ना मी काहीतरी गप्पा मारणार आहे, तर विषय गेला होता माझ्या डोक्यात ना. तर सोमवारी कुठली साडी नेसायची, मंगळवारी कुठली नेसायची, हे आपण नवरात्रामध्ये ठरवत असतो. तसंच माझी एक मैत्रीण जी आहे की नाही, की सोमवारी पांढरीच साडी नेसते, मंगळवारी लालच नेसते, बुधवारी साधारणतः निळसर वगैरे नेसते, गुरुवारी पिवळी नेसते गुरुवारी, आणि शुक्रवारी हिरवी नेसते, शनिवारी काळसर किंवा अशी निळी नेसते, आणि रविवारी पुन्हा काहीतरी पिवळसर केशरी नेसते. मी म्हटलं अगं एवढ्याच साड्या, एवढ्या साड्यामध्येच तू राहतेस का नेहमी? तर ती म्हणली नाही, मी अशाच साड्या घेते आणि त्या त्या वारी नेसते. आणि मग त्या ॲस्ट्रॉलॉजी आहे हो तिचं, मग तिनं त्याबद्दल सांगितलं, सोमवारी हे नेसलं की काय होतं, गुरु मंगळवारी हे नेसलं तर काय होतं, बुधवारी काय होतं. बाप रे, मी म्हटलं की हे काही शक्य नाही. असं जर का आपण विचार कर करून जगायला लागलो तर आपण खरोखर एक पाऊल टाकताना सुद्धा विचार करू, मांजरच आडवं गेलं, कुत्रंच आडवं गेलं, येऊ गेलं, तेऊ गेलं, हजार गोष्टी करू आपण.
आणि तुम्हाला सांगते, घरातनं बाहेर पडताना ते आणि ढीगभर गोष्टी, कोण समोर आलं कोण नाही आलं, एकदा जर का तुमचं मन ह्या सगळ्या गोष्टी मानायला लागलं तर तुम्ही असे त्याचे तुमचं मन असं दुर्बल होतं. त्यामुळे ह्या गोष्टी अजिबात मनात आणू नका असं मला तरी वाटतंय. कारण मी बघितलं की काळी साडी हा जो प्रकार आहे ना, कधी नेसायचा प्रश्नच पडतो. सोमवारी नेसायची नाही, मंगळवारी नाही, बुधवारी नाही, गुरुवारी नाही, शुक्रवारी नाही, फक्त शनिवारी. मग शनिवारी अशा निळ्याचा नंबर येतो, मग पुढच्या एकदम शनिवारी. काळ्या साड्या तर आता इतक्या आहेत ना, पण त्या धड आता नेसल्याच जाईना झाल्यात. पण काही काही विशेषतः मेट्रो सिटीमध्ये काळी साडी कार्यक्रमामध्ये पैठण्या नेसतात. काळ्या साड्यांचा फार क्रेज आहे बाबा, लग्नामध्ये तर अगदी काळ्या साड्या नेसतात. पण ठीक आहे, आमच्यासारखे असतात की नावं ठेवणारे काळ्या साड्या नेसून कार्यक्रमांना आलं तर. तुम्ही जर का घरामध्ये एखादा बारशाचा कार्यक्रम आहे, डोहाळ जेवणाचा आहे आणि तुम्ही काळा साडी नेसून आला, तुमची मस्त ती हजारो लाखो रुपयाची साडी असेल हो, पण बघणाऱ्याला ती आली बघा काळी साडी नेसून असंच म्हणणार ना. आमच्यासारखं आम्ही तर म्हणूच म्हणू, एवढे रंग असताना त्या काळाच काय, पण काळ्यामध्ये माणूस ना उठून दिसतं, हेही खरं आहे. पांढरा आणि काळा यामध्ये उठून दिसतं माणूस, म्हणून ते नेसत असतं. पण मला तरी असं वाटतं की आपण जेवढं ॲस्ट्रॉलॉजी शिकू, एकेकाळी मी जवळजवळ तीन चार वर्ष त्याचा अभ्यास केलेला आहे, जेवढं आपण शिकू तेवढं आपलं मन दुर्बल होतं बरं का. म्हणजे काम करताना आपण सारखा विचार करायला लागतो. म्हणजे झोपताना सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे, ह्या बाजूने झोपा, त्या बाजूने झोपता, ढीगभर गोष्टी प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी सांगितलेलं असतं आणि मग आपण ते मानत जातो. आणि जरा जरी काहीतरी झालं की आपण प्रत्येकाचा अर्थ लावत जातो किंवा संबंध जोडत जातो. तर आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही एक घरातली गोष्ट मानाल समज, पण बाकी सगळेजण मानतील. साधी गोष्ट आहे, नखं काढणे आणि केस कापणे. मंगळवारी नखं आणि केस कापावी असं सगळीकडे आता लिहिलेलं आहे, शनिवारी कापू नये. ठीक आहे, कापू नये एक आपण मान्य करू शकतो, पण मंगळवारी नखं आणि केस कापायचं हे लहान मुलांचं कसं शक्य आहे सांगा. शाळेत जाणारी मुलं आहेत ती, मंगळवारी नखं आणि केस कशी कापायची बाकीच्यांनी? आणि हे सुद्धा ऑफिसला जाणारी लोकं असतात, त्यांचं केस कटिंग वगैरे असतं, ते रविवारीच करणार ना. आणि सरळ ते सांगतात रविवारी करू नये, रविवारी केलं तर असं होतं तसं होतं. मी तुम्हाला फक्त सांगितलं. मग तुम्ही म्हणाल कुठल्या दिवशी काय करावं, काही नाही. हे बघा, लक्षात आलं ना पटकन करून टाकावं. आता नखं जी आहेत ना, तर नखं जरासुद्धा मला वाढून चालत नाहीत, आजच कापून टाकलेले आहेत. हे बघा, जरासुद्धा वाढली ना की माझे नखं दुखतात, केस वाढले की केस माझे दुखतात. आता तुम्ही म्हणणार केसात काय जीव असतो का, नखात काय जीव असतो का? जीव असतो असं नक्की मला वाटतं, पण जरा जरी वाढले ना की माझी अशी नखं हुळहुळायला लागतात. कधी एकदा कापीन असं वाटतं.
तर संध्याकाळी नखं काढू नयेत म्हणतात, कारण की पूर्वी दिसायचं नाही, लाईट नव्हता म्हणून. आणि समजा लहान मुलं आहेत, शाळेत दुसऱ्या दिवशी त्यांना ओरडणार असतील किंवा नखत बघणार असतील तर संध्याकाळी कापलीच पाहिजेत ना, पहाटे कुठे आपल्याला वेळ असतो मुलांचं सगळं करण्यात. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मानसिक दुर्बल बनवतात हे लक्षात ठेवा. प्रत्येक गोष्टीमध्ये हे असं मानू नये असं मला वाटत असतं. आणि एक आता सहज गप्पाच मारत आहोत याच्यामध्ये, तर आणि एक गोष्ट कदाचित तुम्हाला आवडेल किंवा न आवडेल. आता कुंभमेळ्यामध्ये जाऊन स्नान करायचं, सगळ्यांनी जायचं म्हणजे आपली पापं तिथं सोडून यायची, तिथं सगळं पापं. ह्याच्यावरती एक मला खूप चांगला व्हिडिओ ऐकायला मिळाला बरं का हो. तुम्ही काल त्यांचा म्हणालात की नाही, त्यांचाच आहे तो व्हिडिओ, <clears throat> नाव घेत नाही मी, पण इतका सुंदर त्यांनी सांगितलं की सगळेजण जाऊन आत्ता तिथं नदी घाण करतायत, आंघोळ करताना सुद्धा घाणच करतायत, कपडे धुतायत, फुलं टाकतायत. ठीक आहे की हे त्यांनी काय सांगितलं की अशी आंघोळ करण्यापेक्षा तुम्ही अशी सांकेतिक करा ना, असं थोडं थोडंसं प्र हे करून घ्या, शिंपडून घ्या पाणी, पण स्वतः जाऊन स्वतः घाण करता. उलट मी तर तुम्हाला सांगते, एका शंकराचार्यांनी, चार शंकराचार्य असतात ना, तर त्यातल्या एकाने सांगितलेलं आहे की तुम्ही घरात आंघोळ करून जायचंय नदीमध्ये आंघोळ करायला कुंभमेळ्यामध्ये, म्हणजे तुम्ही घाण अंगाने जाऊन तिथंच तुमची घाण तिथं अस्वच्छ करून यायचं नाही आहे, हे सांगितलेलं आहे कसं स्नान करावं. पण लोक कुणीही तसं करत नाहीत, घाण अंगाने जाऊन स्वच्छ करून येतात स्वच्छ अंग तिथं. आणि इतर आता स्वच्छ अंग म्हणजे त्याच्यात लिहिलेलं आहे, त्यांनी सांगितलेलं आहे की गंगा नदीच्या पाण्यामध्ये स्किन डिसिजेस कमी करण्याचा ताकद आहे. तर मग हळूहळू लोकांनी ह्या सर्व गोष्टी मानाव्यात. पुन्हा थंडीच्या दिवसामध्ये सकाळी लोकांनी बाहेर जावं, ऊन मस्त गार पाण्यामध्ये आंघोळ करावी, त्याच्यामुळे शरीरामधलं ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं. ह्या सर्व गोष्टी लोकांना सांगत बसलं तर लोक ऐकत नाहीत. म्हणून सांगितलेलं आहे की जावा नदीत जावा आणि पापं धुवून या. लोक लगेच पळा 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 पळतात आणि पापं धुवून यायला जातात. अहो आयुष्यात जर का अशी पापं धुतली जात असतील, जातील का अशी पापं धुतली? कर्माचं फळ हे मिळणारच ना प्रत्येक व्यक्तीला. आणि समजा तुम्ही पापं धुतली तर ती धुताना बाहेर बसणार गंगा <laughs> नदीच्या काठाला, आणि तुम्ही बाहेर आला की येणार पापं येणार तुमच्या. मग त्याचबरोबर तुमची लोकांची पापं तुम्ही घेऊन येणार का सोबत? हातात घालून पापं बसलेली असतील तर ती तुमच्यासोबत, होय की नाही? फार सुंदर तो व्हिडिओ होता, मी तर खूप हसले तो व्हिडिओ बघताना. तर असं त्यांनी सांगितलं. तर नदीवरती अत्याचार करू नका असा तो त्यांचा तो व्हिडिओ होता की इतक्या नद्या आता प्रदूषित करू नका, ऑलरेडी त्या खूप प्रदूषित होत आहेत, तर तुम्ही ते प्रदूषित करू नका. पावित्र्य तर आहेच, पुन्हा आपलं पौरा पुराणाच्या ह्याच्यातून सुद्धा आपल्याला नद्यांचं एक महत्त्व आहे, तर त्यासाठी नुसतं असं शिंपडून घ्या असं ते म्हणाले. तर आम्ही नेहमीच वाडीला जेव्हा जातो त्यावेळेला नदीमध्ये असं मला ते पाय धुवायला सुद्धा आवडत नाही, मला असं ते पाणी उडवायलाच मला असं आवडतं, पाय धुवायला सुद्धा. का तर आपण आपण आपले पाय त्याला कसे लावायचे, नमस्कार करतो आपण, ओट्या भरतो, म्हणजे ओट्या भरतो म्हणजे काय, त्यातले तांदूळ जे असतात ते त्यातल्या माशाला खायला घालायचं असतो आणि मग आपण पाय कसे धुवायचे असं मला स्वतःला वाटत असतं. आणि नदीची ओटी भरायची असते तर तेच पीस आपण कुणाला तरी देऊ शकतो, पण त्या पीसचा बाहेर ज्या बायका बसलेल्या असतात त्यांना कुणालाही उपयोग होत नाही, हेही मला सांगावंसं वाटतं. मग त्याच्याऐवजी एखादी उपयुक्त वस्तू द्या, कारण की बांगड्या तर त्या किती घालणार आणि पीस तर किती काय करणार. तर हा एक मला तुमच्याशी प्रश्न बोलायचा होता. तर म्हणून नदीत जाऊन आंघोळ करून येणं हा कन्सेप्ट जो आहे तो खरंच खूप चांगला आहे. पण थंडीच्या दिवसात अगदी तुम्हाला सांगू का की परदेशामध्ये जेव्हा आता बर्फ पडलेला असतो तेव्हा लोकं मुद्दाम बर्फात जाऊन उडी मारून तिथं आंघोळ करून येतात. अंटार्क्टिकाला सहा सहा आठ आठ लाख पंधरा पंधरा लाख रुपये लोकं जातात खर्च करून आणि तिथे अंटार्क्टिकामध्ये तिथं ते बर्फ फोडतात आणि तिथं डुबकी मारून येतात. का तर ते हेल्दी असतं, तब्येतीला चांगलं असतं म्हणून. तर हाच कन्सेप्ट आहे की तुमच्या तब्येतीला म्हणजे ब्लड सर्क्युलेशनसाठी, रक्ताभिसरणासाठी ते खूप छान आहे, चांगलं आहे. त्याचा मेकॅनिझम एक वेगळा आहे, पण तो आपण सगळं बोलत बसलो तर खूप मोठा व्हिडिओ होईल. तर नदीत जाऊन म्हणून गा म्हणजे एकदम गार आणि एकदम नॉर्मल असं त्यांनी ते दिलेलं आहे की गार पाण्यात जेव्हा तुम्ही बर्फातसुद्धा आता परदेशामध्ये म्हणे बर्फात मुलांना खेळायला सोडतात, उड्या मारायला लावतात, काही काही व्हिडिओही बघितले मी, शाळांमधले सुद्धा बघितले, तर ते त्यासाठीच आहेत. तर नद्यांच्या बद्दलचा मला हा कन्सेप्ट खूप आवडला, स्वतःला स्वतःला खूप आवडला की असं फक्त पाणी आपण प्रोक्षण करायचं की त्यामुळे नदीला आपण त्रास देणार नाही, नदीला त्रास देणार नाही. हा मला शब्द त्यांचा होता की नद्यांना त्रास देऊ नका, नद्यांना आजारी करू नका, तुमची पापं घालून तुमचे आजार म्हणजे स्किन डिसीज वगैरे असेल तर ते नदीत आंघोळ करावी म्हणतात, तर तुमचे आजार त्याच्यात घालून नदीला आजारी करू नका, हा शब्द त्यांनी वापरला आणि मला तो खूपच आवडला. आणि हे मला तुमच्याशी बोलायचं होतं. प्रत्येकाचे विचार वेगळे, पुन्हा भावना वेगळी, प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने ठरवावं, काहीच नाही प्रश्न. पण तरी मला जे वाटत असतं ते मी तुमच्याशी बोलत असते आणि तुम्हाला जे हवं असतं ते, तुम्हाला जे वाटत असतं ते तुम्ही कमेंटमधनं लिहित असता. तर thanks, खूप छान तुम्ही व्यक्त होताय आणि अशाच व्यक्त होत राहा. पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह या दोन्ही कमेंट्स असणारच, काहीच हरकत नाही सगळ्यांना. मी सुद्धा उत्तरं देतच असते, पण फार वाकडं कोण बोललं तर मग मी काढून टाकते त्यांना, कारण की आपल्याला असली माणसं नको आहेत. व्ह्यूजसाठी आपला हा सगळा पसारा नाही आहे. आता हे बघा, साठ गेले चाळीस राहिले, मस्त एन्जॉय करायचं आयुष्य. छान छान माणसं आपल्यासोबत येऊ देत, तुमचे चांगले विचार माझ्यासोबत येऊ देत, मलाही पोषण होतं, माझ्या बुद्धीचं नर्चरिंग होतं, म्हणजे पोषण होतं माझ्याही बुद्धीचं, मला म्हणजे बुद्धीला खाद्य मिळतं. तर असे चांगले चांगले विषय तुम्ही सुद्धा मांडत जा. मी सुद्धा तुमच्यावर चांगले तुमच्यासमोर चांगले चांगले विषय मांडायचा प्रयत्न करत असते. धन्यवाद.